Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर काँग्रेसच्यावतीने नागपूरच्या प्रशांत कोरटकर विरोधात जोडे मारो आंदोलन. नागपूरच्या प्रशांत कोरटकर यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अर्वाच्य भाषा वापरली. या घटनेचा निषेध म्हणून आज गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी इचलकरंजी शहर काँग्रेसने महात्मा गांधी पुतळा येथे जोरदार आंदोलन केले. तसेच कोरटकरच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी संतप्त प्रतिक्रिया देत राज्य सरकारने कोरटकरला तातडीने अटक करून त्याचे पोलीस संरक्षण काढून घ्यावे व अशा प्रवृत्तीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या आंदोलनात शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे, बाबासो कोतवाल, शशिकांत देसाई, युवराज शिंगाडे, रमजान शिकलगार, वेदिका कळंत्रे, विद्या भोपळे, अरविंद धरणगुतीकर, राजू किनेकर, प्रवीण फगरे, किशोर जोशी, अनिल पचिंदे, शिवा चव्हाण, अल्ताफ पुजावर, पोपट शिंदे, अनिता बिडकर, सावित्री हजारे, अजित मिनेकर, सचिन साठे, विजय मुसळे, ओमकार आवळकर, तौसिफ लाटकर, गंगाधर माळी, मिलिंद कुरणे, किरण कुरणे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.